एक आवडलेला लेख वाचनात आला आणि हा आपल्यापर्यंत पोचवावा असा वाटला म्हणून याचं मी ध्वनिमुद्रण करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर, नेमकं जगावं कसं? नेमकं जगावं कसं? तर बसच्या एखाद्या कंडक्टरसारखं. तासन तास उभं राहायची लाज नाही आणि बसायला सीट मिळाली तरी माज नाही. अख्खी बॅग पैशानं भरलेली असते, परंतु त्यातले 4 आणेसुद्धा आपले नाहीत. आपण फक्त बॅग सांभाळणारे आहोत याची सतत जाणीव ठेवायची. चिल्लरसाठी एखाद्या वेळी एखाद्याशी वाद होणारच, परंतु तो विसरून काही घडलंच नाही असं समजून दुसऱ्याशी बोलत राहायचं. पुढं चला, पुढं चला, पुढं सरका, पुढं सरका, सरका पुढं, असं दुसऱ्याला मनापासून म्हणणारा जगातला हा एकमेव माणूस. खचाखच भरलेल्या बसमधल्या प्रत्येकाशी यांचं एकदा तरी संभाषण होतंच. पण कुणावर विशेष लोभ नाही, कुणावर राग तर मुळीच नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाचा तिरस्कार नाही. आपला संबंध फक्त तिकिटापुरता. कुणी मध्येच उतरला तर त्याचं दुःख नाही, कुणी मध्येच बसमध्ये आला तर त्याचं कौतुक नाही. दोघांसाठी हात पुढं करून दार उघडायचं. येईल तो येऊ दे, जाईल तो जाऊ दे. मूळ ठिकाणी पोचायच्या आधी बस 10-12 स्टेशनवर थांबते. प्रत्येक गावात थोडा वेळ उतरायचं, आळोखे पिळोखे देत आपलंच गाव आहे असं समजून थोडा वेळ रेंगाळायचं, पण त्या गावात अडकायचं नाही. आपण इथले नव्हेत हे स्वतःशी बजावत पुन्हा डबल बेल मारत पुढच्या ठेसनावर जायचं. सिंगल बेल मारली की थांबायचं, डबल मारली की निघायचं. बस, इतके साधे नियम पाळायचे. आयुष्य जास्त किचकट करायचंच नाही. हा शेवटचा स्टॉप आहे, समद्यानी उतरून घ्या असं सर्वांना बजावत स्वतःची वळकटी उचलायची आणि प्रवास संपला की आपल्या घरी निघून जायचं. उद्या कुठे जायचं, कधी निघायचं, कुठल्या गाडीतनं जायचं, ड्रायव्हर कोण असेल हे ठरवणारा वेगळा असतो. उद्या गाडी कुठली असेल याची खात्री नाही, ड्रायव्हर कोण असेल याचीही खात्री नाही, सोबत प्रवासी कोण असतील याची शाश्वती नाही. शाश्वत एकच आहे, तो म्हणजे प्रवास. आपण असू तरी आणि आपण नसू तरीही प्रवास कोणाचा ना कोणाचा तरी सुरू राहणारच आहे, निरंतर आणि निरंतर. आपल्या असण्या वाचून आणि नसण्या वाचून कोणालाही काहीही फरक पडणार नाही. प्रवास सुरू राहणारच आहे, निरंतर आणि निरंतर.
नेमकं जगावं कसं? रसिक हो, एका अनामिकाची ही आवडलेली पोस्ट मला आपल्यासाठी ध्वनिमुद्रित करावीशी वाटली. ही पोस्ट शोभा निंबाळकर सातारा यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. मी दत्ता सरदेशमुख आता आपला निरोप घेतोय. नमस्कार. 8329730186.